नमस्कार, आज आली आहे मी पिंपळगाव हरेश्वर. आज वैकुंठ चौदस आहे आणि वैकुंठ चतुर्दशीला पिंपळगाव हरेश्वर मंदिरामध्ये दिव्यांची रोषणाई केली जाते आणि ही रोषणाई संपूर्ण गावातले गावकरी येऊन पूर्ण मंदिर दिव्यांनी सजवलं जातं. हे मंदिर बहुळा आणि डुब्बा नदीच्या संगमावर आहे. ही समोर दिसत आहे ही एक नदी आहे आणि एक्झॅक्टली मंदिराच्या मागे एक नदी आहे. त्या दोघं नदीच्या संगमावर हे मंदिर आहे पिंपळगाव हरेश्वर. येथे रात्री वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हरीची आणि हरेश्वराची म्हणजे विष्णूची आणि शंकराची भेट झालेली आहे, म्हणून त्याला हरिहरेश्वर असे म्हटले जाते. आणि ह्या दिवशी पूर्ण मंदिराला पाहू शकता तुम्ही दिव्यांची रोषणाई केली. गावातले गावकरी आता भरपूर अशी गर्दी होती आणि सगळ्यांनी दिवे लावलेत. आणि ह्या नदीवर, या नदीच्या संगमावर असं म्हटलं जातं की इथे येऊन आंघोळ केली जाते आणि आंघोळ करून मग हे दिवे लावले जातात. आणि दिवे आंघोळ केल्यानंतर आपली पुत्रप्राप्तीसाठी जर मनोकामना असेल तर ती पूर्ण होते आणि अध्यात्माची प्रगती होते असे म्हटले जाते. म्हणून हे दिव्यांची रोषणाई केली जाते आणि संपूर्ण महादेवाला दिव्यांच्या रोषणाईने सजवले जाते. तर पिंपळगाव हरेश्वर हे मंदिर खानदेशमधील एक आहे आणि ज्यांना कोणाला या मंदिरात यायचं असेल त्यांनी एकदा नक्की महादेवाचे दर्शन घ्या आणि ज्या ज्या ठिकाणी आपले बडगुजर बांधव असतील त्यांनी ह्या मंदिराचा व्हिडिओ मी जो टाकला आहे तो शेअर करा, म्हणजे सगळ्यांना या मंदिराची माहिती येईल. माझे माहेर पिंपळगाव हरेश्वर आहे आणि मी खूप दिवसापासून इच्छा होती की ह्या मंदिरात दिवेला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी येऊन दिवे लावावे आणि आज ती माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. पाहू शकतात मंदिराला संपूर्ण अशी लायटिंग केलेली आहे, दिव्यांच्या रोषणाईने रांगोळ्या काढून सजवलेलं आहे लोकांनी. तर अशी ही वैकुंठ चतुर्दशी आज साजरी झालेली आहे. रात्री 12 वाजता संपूर्ण कीर्तन होतं. आत्ताच कीर्तनाची समाप्ती झालेली आहे आणि आता आम्ही दर्शन घ्यायला मंदिरात जाणार आहोत. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.